संपन्न. कोपरगाव तालुका व शहरातील मुस्लिम धर्मीयांचा एक दिवसीय तबलीग इस्तेमा सर्व धर्मीय हाजी मंगल कार्यालय या ठिकाणी दिनांक 24 ऑगस्ट शनिवार 2024 रोजी पार पडला. अहमदनगर जिल्ह्याचे तबलीग जमातचे अब्दुल सलाम यांनी या इस्तेमाला संबोधित केले. त्याचप्रमाणे तरुणांनी स्वयंसेवकाची भूमिका बजावली. तसेच या इस्तेमासाठी शहर व तालुका परिसरातून सुमारे 20,000 मुस्लिम उपस्थित होते. या इस्तेमाची सांगता प्रार्थनेने म्हणजे दुवाने करण्यात आली. त्यात देशात, राज्यात सर्व धर्मासाठी प्रार्थना करण्यात आली. सर्वांनी गुण्या गोविंदांनी राहावे, शेतकरी आनंदी राहावा, भरपूर पाऊस पडावा, देशाची एकात्मता अखंडता टिकावी यासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. या इस्तेमासाठी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनने चे पोलीस निरीक्षक भगवान मुथुरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला. त्याचप्रमाणे कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी नगरपालिकेतर्फे विशेष सहकार्य केले. हा इस्तेमासाठी दुवासाठी सर्वांनी परिश्रम घेतले. सतर्क 24 तास न्यूजकरिता रहीम का पठाण, कोपरगाव. धन्यवाद.